छोट्या रस्त्यावरती ज्यावेळेस आपण गाडी चालवतो ना, त्यावेळेस शक्यतो काय करायचं माहिती आहे का, गाडी सेंटरला ठेवायची. आपल्या इथं काय होतं, लोक एका लाईनच्या जागेवर दोन लेन बनवतात. टू व्हीलरवाल्यांचा त्रास वेगळाच. त्या सिच्युएशनमध्ये आता बघा, हा जो व्हाईट गाडीवाला होता समोरचा,
ऑटोमॅटिक.
तो कसा गेला आता इकडून माझ्या लेफ्टला होता तो राईटला जाऊन आता राईटच्या लाईनमध्ये. पण आता त्याचं नंतर तो फक्त पुढं जाण्याचा विचार करतो, बाकी काही विचार नाही करत. लेफ्टचे लोक तर लेफ्टला चला ते पण आहे, पण तुम्ही लाईन चेंज करून दुसऱ्या लाईनमध्ये जाता आणि परत दुसऱ्या गाडीवाल्याला असं रेटता की फक्त आपल्याच बापाचा रस्ता आहे. आता या व्हिडिओत तेच आहे की छोटा रस्ता आहे तरी पण आता मी सरळ असून, मी मिडल लेनला असून असे तसं वन साईडच रस्ता आहे, म्हणजे वन साईड म्हणजे सिंगल लेनचाच रस्ता आहे हा, काय मोठा रस्ता नाही आहे दोन तीन लाईन बनवायचं, पण बनवतात लोक. इथं दोन लाईन चालल्या असत्या समजा, थोडंसं त्यांनी काम हे चालू आहे तर त्यांनी थोडंसं जागा दिलेली तिकडून जाण्यासाठी. हा बघा आता इथून पुढं जाण्याचा प्रयत्न करतो, काय फरक काय पडला असता, एक गाडी जर पाठीमागं राहिला असता तर काय फरक पडला असता. तरी मी इथं तर थोडासा विचार करून मिडललाच गाडी ठेवली. रस्ता माहिती नसेल तर स्पेस जास्त ठेवा, रस्ता माहिती असेल तरी स्पेस जास्तच ठेवा. स्पेस जास्त ठेवल्यानं सगळ्यांचा त्रास कमी होतो आणि फास्ट गाड्या निघतात. आता सगळ्यात मोठं कारण काय माहिती आहे का, की अशा ठिकाणी जिथं हे असतं, छोटा रस्ता असतो, तिथं आपण सर्वजण म्हणजे पहिलं कोण जाईल पहिलं कोण जाईल, तर ज्याचं समोर फेस असेल गाडीचा त्याला जाऊ द्या ना, ज्याचं बोनट समोर आहे आपल्या त्याला जाऊ द्या. थोडंसं आपल्या गाडीत आणि त्या गाडीमध्ये अंतर ठेवा. आता मला इथं अंतर ठेवायला जागाच नाही, इकडल्या साईडला राईट साईडला ही व्हाईट कलरची गाडी, इकडून हा भाऊ एकदम जोरात चालू आहे त्याचा, दोघं दोन्हीकडून दाबतायत मला आता. आणि मिडल लेनला राहण्याचा सगळ्यात मोठा धोका हाच आहे, दोन्ही साईडने दाबतात. आणि तसं बघितलं तर समजा डॅश लागला तरी आपला त्याच्यामध्ये काही रोल नसतो, पण तरी पण लोक विचार नाही करत की त्याच्या गाडीला आपला डॅश लागला तर हा हा म्हणत असेल की मी राईटवाला म्हणत असेल की मी राईटला आहे, लेफ्टवाला म्हणत असेल की मी लेफ्टला आहे. अरे पण मिडलवाला जो व्यवस्थित चालतोय त्याचा कधी विचार करणार? थोडंसं मागं थांबला काय फरक काय पडणार आहे, एवढा काही फरक पडत नाही. जिंदगी चालली आहे एका गाडीनं. आणि याचाच तुम्हाला पुढचा पण दाखवतो की हे दोन्ही पण पाठीमागं कसे राहिले ते पण दाखवतो नंतर.
कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस रस्ता चालू असतो ना, कधी आपण मागे राहू, कधी दुसरा मागे राहील, सिग्नलला चेंज होते आपली पोझिशन. त्याच्यामुळं एवढं गडबड नाही करायची. कधी कधी बघा तुम्ही फास्ट लेनला असतात, पण ते लेन अडकते कधी कधी आणि स्लो लेन बाहेर निघून जाते. गडबड करतच बसायचं नाही की दोन्ही साईडला जाता येईल म्हणून. रिलॅक्स एकदम चालवायची गाडी.
एक लेन ही खाली थी जब दो, हाँ मतलब दो गाड़ियों का ही, ये तीन चार घुस जाती हैं ऑटो बीच में, सबसे मुश्किल हो जाता है।
वही दो का तो है। हाँ। हम्म।
तो मेरे को ऐसे रूल ही बनानी चाहिए।
हाँ, रखने के लिए।
पॉपुलेशन इतनी है, मैनेज ही कैसे होएगा? ऊपर से हॉर्न ही अलग मारते हैं।
हाँ, कि जैसे सामने वाले।
हाँ, जैसे हम लोग रुके हुए हैं वैसे ही।
उसने अपने को बोला है कि रुक जाओ बोल के, पीछे रखा गया था वो,
हाँ।
और ये तभी से दबा रहा है इधर. मैं दोनों को भी अगर मैं टच करता तो मैं
हाँ।
हम्म।
तो मिडल पे था,
हम्म।
हाँ।
दोनों का नुकसान उनका ही होता, उलट दोनों को मेरे को भर भर के देना पड़ता.
हाँ।
तभी भी अपने को रुकना पड़ा.
हाँ।
क्यों?
हाँ।
क्योंकि उनको रुकना नहीं है, उनको कुछ लेन देन नहीं है.
हम्म।
मरेंगे तो उनको भी जीने की चाह ही नहीं है उनको. मेन तो ये है कि जीने की चाह नहीं है.
हाँ। हाँ, सही है।
मैं ऐसे ही कर देता, फिर क्या है, अब उनको जाना जाने दो, अपन मिडल पे रुकने का.
हम्म।
ये देखो वही गाड़ी इधर पीछे पड़ गई है.
हम्म।